आज आपल्याला इयत्ता सातवी अचे विद्यार्थी नक्षत्र, 27 नक्षत्र कोणती आहेत ते सांगणार आहेत. चला.
मी पहिला नक्षत्र अश्विनी.
मी दुसरं नक्षत्र भरणी.
मी तिसरा नक्षत्र कृतिका.
मी चौथं नक्षत्र रोहिणी.
मी पाचवं नक्षत्र मृग.
मी सहावं नक्षत्र आद्रा. मी सातवं नक्षत्र पुनर्वसू.
मी आठवं नक्षत्र पुष्य.
मी नववं नक्षत्र आश्लेषा.
मी दहावं नक्षत्र मघ.
मी 11वं नक्षत्र पूर्वा फाल्गुनी.
मी 12वं नक्षत्र उत्तरा फाल्गुनी.
मी 13वं नक्षत्र हस्त. मी 14वं नक्षत्र चित्रा. मी 15वं नक्षत्र स्वाती.
मी 16वं नक्षत्र विशाखा.
मी 17वं नक्षत्र अनुराधा.
मी 18वं नक्षत्र ज्येष्ठा.
मी 19वं नक्षत्र
नक्षत्र पूर्वाषाढा. मी 21वं नक्षत्र उत्तराषाढा.
मी श्रवण 22वं नक्षत्र.
23वं नक्षत्र
धनिष्ठा.
मी 24वं नक्षत्र शतभिषा.
मी 25वं नक्षत्र पूर्व भाद्रपदा.
26वं नक्षत्र उत्तर भाद्रपदा.
मी 27वं नक्षत्र रेवती.
छान, व्हेरी गुड.